तर अक्षया जाधव आणि अर्थातच सर्व श्रोते ऐका. नामस्मरण म्हणजे स्वचा सतत ध्यास घेऊन मीचा निरास म्हणजे शेवट किंवा अंत तू मध्ये करणे नाही.
तू मध्ये
तर हा प्रश्न प्रश्न म्हणून बरोबर आहे, पण मीचा निरास तू मध्ये करणे ना इथे थोडा गल्लत आहे किंवा एक विसंवाद आहे. कारण मीचा जर शेवट तू मध्ये केला तर मी तू अशी भाषा ही द्वैतातली आहे. मी गेला आणि तू राहिला तर तू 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 मधून परत मी निर्माण होऊ शकतो. म्हणून मीचा निरास तू मध्ये म्हणण्यापेक्षा दॅट मध्ये म्हणणं योग्य आहे. आणि दॅटला सुद्धा the that म्हणतात. आता बघा, धिस म्हणजे हे आणि दॅट म्हणजे ते, ही सर्व नाम आहेत. पण the that म्हणजे विशेषत्वाने ते, अशा अर्थी मी जाऊन जे विशेषत्वाने ते म्हणजे निर्गुण निराकार परब्रह्म उरत तेव्हा नामस्मरण यशस्वी होतं. आता सांगतो सोप्या पद्धतीने अजून सांगूया. मी याचा अर्थ आहे I, I म्हणजे आयडेंटिटी, आणि the that म्हणजे ते याचा अर्थ आहे इन्फिनिटी म्हणजे अनंत. म्हणून मी ही आयडेंटिटी आहे, म्हणजे ती शांतता आहे, मर्यादा आहे, त्याला एक विशिष्ट बंधन आहे. म्हणून आयडेंटिटीतला मी हा बंधनात जखडलेला जीव आहे. आणि इन्फिनिट जे आहे ते the that आहे, म्हणजे जे स्वतः बंधनात नाहीच नाही, तर जे स्वतः अत्यंत मुक्त आहे आणि ते स्वतःतून काहीही कधीही निर्माण करू शकते, काही काळ थांबवू शकते, नंतर परत आपल्यात सामावून घेऊ शकते, असं the that हे परब्रह्म आहे. तर आपणाला मी पासून आपणाकडे जायचंय. आता आपण, आत्म्याचा एक अर्थ आहे आपण. आपणाला माहित असेल तर आपण ती गीता सांगितलेली आहे, कुठली गीता ती? आत्मगीता. तर त्या आत्मगीतेच्या प्रस्तावनेत असं म्हटलेलं आहे, मीचा शब्दकोशातील अर्थ, सॉरी मी आत्म्याचा शब्दकोशातील अर्थ आपण असा आहे. आता आपण असा अर्थ आहे म्हणजे काय? जेव्हा मी आहे त्याच्यामध्ये आपण असा भाव निर्माण होतो, म्हणजे आपलेपणा निर्माण होतो. म्हणजे मी मध्ये जेव्हा आत्मीयता निर्माण होते तेव्हा त्याला आत्मा म्हणतात. म्हणून मी जाणे म्हणजे मर्यादित विवक्षित आकार, गुण आणि व्यक्तिमत्व जाणे, आणि आपण होणे म्हणजे अनंत अविकारी.
अचल अढळ ब्रह्मभाव निर्माण होणे म्हणजे त्याला म्हणायचं जेव्हा मी जातो, जरी असं म्हटलं जातं where you are not that is there, याचा अर्थ व्हेअर I am not, तर where you are not that is there म्हटलेलं आहे. Where you are not that is there, you are there असं नाही. Where you are not that is there, you are there म्हटलेलं नाही. मी नाही तिथे तू आहेस असं नाही म्हटलेलं. वाक्य आहे where you are not, तिथे तुम्ही नसता, that is there, तेथे ते आहे. म्हणून that is हे अनंत निर्गुण निराकार चैतन्यासाठी वापरलेलं संबोधन आहे. म्हणून the that, where I am not the that is there, where I am not you are there असा अर्थ नाही. म्हणून जेव्हा मी म्हणजे कोण याचं आपण चिंतन करतो तेव्हा जर पक्षाचं गाणं मी ऐकू शकतो तर पक्षाचं गाणं ऐकणारा आणि त्या गाण्याशी तद्रूप होणारा पक्षाचं गाणं म्हणजे मीच आहे, तो पक्षी मीच आहे, हे असं म्हणतो मीच आहे. सर्व मानवा मानवातील सुष्ट दुष्ट जे काय आपण म्हणतो ते वेगवेगळे पण असलेलं, परंतु मूळ मानवता म्हणून मीच आहे असं जेव्हा आपणाला जाणवतं, मी हा जेव्हा सर्वत्र पसरलेला आहे, मी नाही अशी कोणतीच जागा नाही असं जेव्हा आपल्याला जाणवतं तेव्हा हा जो मी आहे, ही जी आयडेंटिटी आहे ती सर्वत्र पसरलेली म्हणून इन्फिनिटी होते. म्हणून नामस्मरणामध्ये लक्षात घ्या, जेव्हा आपण नामस्मरण हे काय आहे, स्टेपिंग स्टोन आहे, पाय ठेवायला एक दगड पाहिजे कुठेतरी आपल्याला, ज्याला आपण म्हणतो पाण्यामध्ये आपणाला काहीतरी एक आधार पाहिजे, काठीचा, लाकडाच्या तुकड्याचा. म्हणून या भवसागरामध्ये जे आपण म्हणतो काय आधार लागतो, आणि त्या भवसागरामध्ये आधार लागतो तरून जायला, म्हणजे like a wooden plank floating on the surface of water. पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगणारा जसा एक लाकडी तुकडा असतो, ओंडका असतो किंवा फळी असते, तसा काहीतरी जो आपल्याला आधार लागतो त्याला आपण नामस्मरण म्हणतो. लक्षात घ्या, नामस्मरण म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं असेल, राम शंकराची पूजा करतो तर शंकर रामाची स्तुती गातो, म्हणजे काय, राम हा जरूर श्रेष्ठ आहे, पण राम हा आपलं मी राम आहे जर विसरला नाही तर मी राम आहे हे म्हणणं मर्यादितपण आहे. आणि ते मी राम आहे जर मर्यादितपण विसरला नाही तर तो कधीच शांततेतून अनंताकडे जाणार नाही. कधीच तो मीचा आपण होऊ शकणार नाही. कधीच त्या मीला आपण सर्वाभूती भगवंत, सर्वाभूती शिवतत्व, आत्मतत्व आहे ही जाण्या जाणीव होणार नाही. म्हणून वीचा विसर हाच तुम्हाला आत्म्यापर्यंत नेतो. म्हणून where I am not that is there याचा अर्थ जेव्हा मी नाहीसा होतो तेव्हा the that किंवा that is म्हणजे ते परब्रह्म, निर्गुण निराकार अनंत तत्व तिथे असतं. खरं सांगायचं झालं तर अनंत तत्वच इथे आहे. त्या अनंत तत्वानेच त्याच्या यादृच्छिक हालचालीतून म्हणजे त्याच्या रॅन्डम बिहेवियर मधून, त्या चैतन्यानेच त्याच्या हालचालीतून त्याच्यातून जे जे काय बाहेर आलं ते बाहेर आलेलं आहे. त्याला पत्ता नाही त्याच्यातून काय बाहेर आलं, पण त्या बाहेर येण्यातूनच आत्ताच आपण म्हटलं तसं माणूस नावाचा एक उत्क्रांत प्राणी, तो एक मोठा ज्ञानी जीव जन्माला आला आणि त्या जीवाने क्लासिफिकेशन केलं, त्यांना त्याला अनालिटिकल अप्रोच मिळाला, त्याला सिंथेसिस मिळालं, म्हणजे काय, त्याला पृथक्करणाची कला मिळाली, त्याला जोडण्याची कला मिळाली. आणि या कलेच्या माध्यमातूनच या ज्ञानी माणसाने जगातल्या वेगवेगळ्या गोष्टींचे आकार, त्यांचे गुण, फुलांचा वेगवेगळा गंध, पदार्थांची वेगवेगळी चव याचं ज्ञान भाषेद्वारे निर्माण केलं. आणि त्या आधारे हे सगुण साकार दिसणारं परंतु वास्तवात निर्गुण निराकारच असणारं जग चालू आहे. तर प्रत्येक सगुण साकार शेवटी निर्गुण निराकारात जातं. कृष्ण म्हणतो अव्यक्तादीनि भूतानि व्यक्त मध्यानि भारत. सर्व भूत म्हणजे प्राणी मात्र आणि मानव सुद्धा जन्माला येण्या अगोदर अव्यक्त परब्रह्मच असतात. एकदा का ते अव्यक्तातून बाहेर फेकले झाले गेले म्हणजे अव्यक्त व्यक्ततेमध्ये प्रसवलं की भारत हे अर्जुना, म्हणजे भारत म्हणजे अर्जुनाचं नाव आहे, हे अर्जुना तू आणि मी, कृष्ण आणि अर्जुन, हे मधल्या काळामध्ये आपण व्यक्त आहोत. पूर्वी आपण अव्यक्त होतो आणि परत आपण काही काळानंतर अव्यक्तात जाणार. म्हणजे सर्व निर्गुण निराकारातच असतो. काही काळ प्रत्येक जण सगुण साकारात येतो आणि नंतर तो निर्गुण निराकारातच जातो. म्हणजे आपलं येण्याचं ठिकाण आणि जाण्याचं ठिकाण हे अनंत आहे, हे अमेय आहे, हे मोजता न येणार आहे, हे असीम आहे, याला सीमा नाही, हे अचिंतनीय आहे, हे चिंतनात येत नाही, याला बुद्धीने स्पर्श करता येत नाही, तर्काने जाणता येत नाही. इतकं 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 हे ज्याला अफाट अनंत म्हणतात असं आपलं जे रूप आहे त्या अनंत रूपाकडे जिवंतपणे ज्याला जायचं असतं त्याला मर्यादित मीचा विसर पडावा लागतो. म्हणूनच कोणी आता समजा बोलणाऱ्याचं नाव नारायण आहे, तर या नारायणाला जर कोण गुरु भेटला तर तो म्हणणार नाही तू नारायणाचं नाव घे, तो काय म्हणेल, तू रामाचं नाव घे. म्हणजेच काय, नारायण जेव्हा राम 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 करतो तेव्हा त्याच्या हळूच लक्षात येतं. काय लक्षात येतं? राम राम जपता मरसी मी पणासी जरी, तरी तो तारील तुझ श्री हरी, म्हणून राम कृष्ण हरी बोल. जर नारायण स्वतःच नारायण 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 करत बसला तर असा एक लोकापवाद निर्माण होतो की अरे नारायणा तुझंच तू नाव काय घेतोस. म्हणून नारायणाला नेहमी रामाचा मंत्र दिला जातो, रामाला शंकराचा मंत्र दिला जातो, शंकर रामाचं पूजन करतो. म्हणून संपूर्ण निर्गुण निराकार ही दिव्यत्वाचीच रूप आहेत, परंतु ज्याला जे नाव आहे त्याला त्याच्यापेक्षा वेगळं नाव जपायला दिलं जातं. म्हणूनच तर आपणाला असं दिसतं की राम शंकराची पूजा करतो आणि शंकर रामाची स्तुती करतो. म्हणजे जेव्हा नारायण राम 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 म्हणतो तेव्हा रामातून राम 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 म्हणजे मरा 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 असा संदेश मिळतो. आणि राम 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 म्हणताना मरा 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 असा संदेश मिळतो. तेव्हा नारायण राम राम म्हणताना नारायण म्हणून मरा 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 असं त्याच्या नकळत त्याच्याबाबत घडतं. म्हणून राम राम म्हणताना जो राम राम म्हणतो तो स्वतःच नाव विसरतो, स्वतःची अहंता विसरतो, स्वतःच मर्यादितपण विसरतो. म्हणून नामस्मरण म्हणजे दुसरं तिसरं काही नसून एखाद्या मर्यादित पुरुषाने किंवा स्त्रीने आपल्या मर्यादित नामाच्या आणि मर्यादित क्षमतेच्या पलीकडे जाण्यासाठी दिलेलं, गुरुकडून आलेलं, संताने दिलेलं, वेगवेगळ्या मंत्रतंत्रातून प्राप्त आलेलं, पुस्तकातून दिलेलं असं नाव जे स्वतःच्या नावापेक्षा वेगळं असतं आणि ते नाव घेता घेता आपण आपलं मी पण विसरतो आणि आपल्या अनंतपणाकडे जातो. म्हणून नामस्मरण याच्यामध्ये एक शब्द लपलेला आहे. नामस्मरण ही नामी युक्ती आहे. म्हणजे नाम घेता घेता मी नाही अशी स्थिती होते, तर मी नाही अशा स्थितीतच where I am not.
that is there, तिथे ते म्हणजे परब्रह्म असतो. तेव्हा मीचा निरास होणे म्हणजे तू जन्माला येणे असं नव्हे. Where you are not that is there. जिथे मर्यादित मी गेला तिथे ते अमर्यादित दॅट म्हणजे परब्रह्म म्हणजे निर्गुण निराकार जे अत्यंत विराट स्थिती आहे ती प्राप्त होते. म्हणून where I am not that is there, where I am not you are there असा त्याचा अर्थ नाही. म्हणून मीचा विसर पडल्यानंतर सर्व मी ज्याच्यातून बाहेर आले, सर्व अस्तित्व, सर्व जे काही दिसतं ते ज्याच्यातून बाहेर आलं त्या केवळ असणेपणाला, केवळ असणेपण म्हणजे चैतन्य नुसतं आहे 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 आहे, त्याच्यातून थोडंफार जे मॅनिफेस्ट होतं त्याला सगुण साकार जग म्हणतात. परंतु जन्माला येणार ते जिथून जन्माला येतो त्याच्यापेक्षा अत्यंत लहानच असणार. कारण जन्माला येतं ते मोठ्यातून लहान जन्माला येतो. आता मोठ्यातून लहान जन्माला येतो म्हणजे परब्रह्मातून ज्ञानेश्वर जन्माला आले, पण मोठ्यातून लहान जन्माला येणं म्हणजे इन्फिनिटी मधून आयडेंटिटी जन्माला येणं, अनंतातून शांतता जन्माला येणं, अमर्यादितातून मर्यादित जन्माला येणं. पण मर्यादिताला जर अमर्यादितात जायचं असेल तर हा जो मर्यादित आय आहे तो पूर्णपणे नष्ट झाला. म्हणून जेव्हा मी मरतो तेव्हा the that म्हणजे मी ज्यात मेला आणि मी मेल्यानंतर एक अत्यंत आनंदाच्या उर्मी निर्माण होतात, आनंदाचे डोही आनंद तरंग अशी स्थिती निर्माण होते. ही जी आनंदाचे डोही आनंद तरंग ही स्थिती आहे ते म्हणजेच मी नष्ट झाल्यानंतर सर्व मी ज्याच्यातून जन्माला आलो त्याचे आपल्याला अनेक अनेक प्रत्यय, अनेक अनेक तऱ्हेची अनुभूती वेगवेगळ्या मार्गाने अंतरंगात येत असते. आणि आपल्या जाणीवेचा जो प्रदेश आहे तो अतिशय उच्च दर्जाचा, अतिशय उच्च क्रांतीच्या जाणीवेत होते. आणि जेव्हा आपला मी मरतो तेव्हा खरं मरत काहीच नाही, मर्यादित पण मेलं आणि त्या अमर्यादित सागराच्या लाटा आपल्या हृदय प्रदेशात धडकायला लागतात. आणि जेव्हा मीचा विसर पडतो तेव्हा ते अमर्यादित अनंत तत्व आपल्या हृदयाला त्याचं स्वरूप दाखवायला लागतं. यालाच म्हणायचं आत्मसाक्षात्कार. म्हणून मी कडून आपणकडे जाणे म्हणजे शांतातून मर्यादितातून अनंताकडे जाणे, आयडेंटिटीतून इन्फिनिटीकडे जाणे. आणि म्हणून अनंताचं नाव घेता घेता, रामाचं नाव घेता घेता जेव्हा राम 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 म्हणणारा स्वतःला म्हणजे नारायण जेव्हा राम राम म्हणतो तेव्हा नारायण नारायण म्हणून मरतो.
आणि नारायण नारायण म्हणून जेव्हा मेला तेव्हा तो आदी नारायण the that अनंत म्हणून त्याला त्याचा प्रत्यय घेता येतो. तेव्हा प्रश्न बरोबर आहे, त्यातली मांडणी फक्त थोडीशी चुकी आहे, चुकीची आहे. मी नष्ट होणं हीच नामस्मरणातली नामी युक्ती आहे. नामी, मी नष्ट होणं याचा अर्थ नामी, नाही मी, नाही मी, नाही मी, म्हणजे अहंकार नष्ट होणं, that is नामी. आणि एकदा अहंकार नष्ट झाला की मर्यादितता नष्ट होते आणि तेव्हा तिथे जो उभा राहतो त्याला तू म्हणू नका, त्याला the that म्हणा, म्हणजे परब्रह्म किंवा विराट ब्रह्म म्हणा, एवढंच सांगतो. म्हणून where you are not that is there असा शब्द आहे. Where you are not you are there असं नाही. म्हणून मी गेला की तू राहतो नाही, मी गेला की ते म्हणजे आत्मतत्व, परमात्मतत्व, विराट ब्रह्म आणि त्याची अनुभूती आपल्या अंतरंगात तशी धडका मारते जसं सागर जवळच्याच डोंगराला लाटांद्वारे धडका मारतो, तसं आपल्या हृदयाच्या प्रदेशामध्ये अनंत सागराच्या लाटा उसळाव्यात त्या पद्धतीने परब्रह्माच्या रूपाचं आपणाला जाणीवेमध्ये प्रत्यंतर यायला लागतं. असं परब्रह्म, तशी विराट आता त्याचं अनंतत्व हे तेव्हाच जाणवायला लागतं जेव्हा मी नष्ट होतो. म्हणूनच नामस्मरणामध्ये मी नष्ट होणं हीच ती नामस्मरण म्हणजे नामी, मी नाही अशी युक्ती आहे. ती युक्ती ज्याला साधली त्याला the that म्हणजे परब्रह्म भेटलं. तर प्रश्न बरोबर आहे, फक्त मीचा निरास the that मध्ये करणं असा त्याचा अर्थ आहे, समजून घ्या. आणि नामस्मरणात राहा. नामस्मरण म्हणजे नाम घेता घेता मी शरणावर जाणे, नाम सरणे. आता नामस्मरण याचा एक अर्थ नामस्मरण म्हणजे स्मरणात नाम ठेवणे, पण ते नाम कुणाचं ठेवायचं? स्वतःच नाही, परब्रह्माचं. म्हणून परब्रह्माचं नाम स्मरणात घेताना नारायण राम म्हणतो, राम शंकर म्हणतो, शंकर विष्णू म्हणतो. आपलं ठेवलेलं नाव हे मर्यादित देहाचं रंगरूपाचं असल्यामुळे ते नाम न येता दुसरं देवाचं नाव घ्यायचं, म्हणजे मर्यादित रंगरूपधारी नारायण मरतो आणि अमर्यादित अधिकारण म्हणजे the that आपणाला अनुभवता येतो. तर प्रश्न बरोबर आहे, फक्त नामस्मरण म्हणजे सतत विराटतेचा ध्यास घेऊन आपलं मर्यादित मी पण संपवणे म्हणजे नामस्मरण. ते विराट ब्रह्म उभं राहतं आणि त्याची अनुभूती आपण सतत घेतो. अशी सतत विराट ब्रह्माची अंतरंगात येणारी अनुभूती आणि त्याद्वारे होणारा जाणीवेतील उत्क्रांत बदल, त्याद्वारे जाणीवा अनंत होणे, जाणीव अत्यंत विशाल होणे आणि स्वतःच ब्रह्म होणे, हाच या संपूर्ण अध्यात्माचा मथित अर्थ आहे, म्हणजे घुसळून काढलेला अर्थ आहे. पूर्ण विश्वाचा स्नेह, नवनीत, नवनीत याचा अर्थ लोणी आहे आणि लोण्याला स्नेह, स्नेह म्हणजे स्निग्ध पदार्थ आहे तो, म्हणून त्याला स्नेह म्हणतात. स्नेह म्हणजे स्निग्धता. मीचा अहंकार नष्ट होणं आणि या मीतून विश्वाप्रती करुण भाव, प्रेमळ भाव निर्माण होणं, म्हणून मी नष्ट होताना मी मधून जे कारुण्य वैश्विक करुणा निर्माण होते त्याला स्नेह म्हणतात. मी नष्ट होतो त्या वैश्विक स्नेह जन्माला येतो. नवे वै विश्व म्हणजे आपणच आहोत याची कळत न कळत अंतरंगामध्ये आपली विशाल जाणीव आपण घेतो, हीच ती ब्रह्म जाणीव. म्हणून where I am not that is there, जिथे मी नसतो तिथे ते म्हणजे निर्गुण निराकार अनंत परब्रह्म असते याची अनुभूती. मीचा विसर पडला तर, म्हणजे नामस्मरण यशस्वी झालं तर, म्हणजे वैयक्तिक नाव आणि वैयक्तिक अहंता नष्ट झाली तर वैश्विक जाणीवा ज्या निर्माण होतात त्या जाणीवा म्हणजे द दॅटची प्रत्यक्ष आलेली अनुभूती. तर अशा अर्थाने नामस्मरण म्हणजे सतत विराटाचा ध्यास घेऊन मीचा निरास मीचा निरास करणे म्हणजे मी नष्ट करणे आणि ते विराट the that परब्रह्म याची अंतरंगात सतत घेतलेली अनुभूती. त्यासाठी बी ऑलवेज इन परसेप्शन, त्यामध्ये सतत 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 ब्रह्म जाणीवामध्ये राहत, आपल्या जाणीवा विशाल असोत, उदार असोत, विश्वव्यापक असोत असं आपल्याला सांगतो. आणि हाच त्या ब्रह्माचा आशीर्वाद समजा आणि हा आशीर्वादच ज्याचा त्याचा मी नष्ट करायला पुरेसा आहे. चिंतनात राहा, चिंतनात राहा, चिंतनात राहा आणि संपूर्ण विराट ब्रह्माच्या चिंतनात राहा. म्हणजे चिंतने चिंतने तद्रूपता शिवभूत्वा शिवम यजेत किंवा ऑब्झर्वर is the observed याचा खराखुरा प्रत्यय जेव्हा मीला ब्रह्माचा अनुभव येतो, जेव्हा मी जातो आणि ब्रह्म म्हणजे काय याची अनुभूती सुरू होते, तेव्हाच ते कृष्णमूर्ती म्हणतात ऑब्झर्वर is the observed याची परमोच्च सिद्धी तेथेच आहे. तेव्हा आपण काय ऑब्झर्व करायचं तर आपण विश्वास मूळ ऑब्झर्व करायचा प्रयत्न करायचा. संपूर्ण चेतना ज्याच्यातून हे बाहेर पडलं ती चेतना पाहण्याचा प्रयत्न करायचा आणि ती चेतना पाहता पाहता ती चेतनाच मी नावाचं मर्यादित क्षुद्रत्व नष्ट करते आणि मी आपण म्हणजे आत्म्यामध्ये परिवर्तन होतं. हाच तो मी पासून आपणकडे जाणारा, मी नष्ट होऊन ना मी नाही मी अशी स्थिती निर्माण करणारा आणि ब्रह्मानुभव देणारा हाच तो अध्यात्माचा मूल मंत्र आहे. तो असा आहे की where I am not That is there. जिथे मर्यादित मी नसतो तेथे ब्रह्म असते, ब्रह्म असते, ब्रह्म असते. अस्तु. धन्यवाद.